नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ठाकरे गटाच्या ऑफर ब्रँड नेत्या सुषमा अंधारे सध्या सातत्याने महायुती सरकारवर तुटून पडत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करताना दिसत आहेत. अशातच आता सुषमा अंधारे येणारी विधानसभा निवडणूक लढविणार अशा बातम्या समोर येऊ लागल्या आहेत. त्यासाठी पुण्यातील एक मतदारसंघही ठरल्याचे समजत आहे. सुषमा अंधारे यांना विधानसभा निवडणुकीसाठी मतदारसंघातून उतरण्याची तयारी ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांकडून करण्यात येत आहे. याच भाग म्हणून याचाच भाग म्हणून सध्या वडगाव शे शेरी मतदारसंघामध्ये गणेश उत्सवाच्या निमित्ताने लावण्यात आलेल्या पोस्टर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टरवर अंधारे यांचा फोटो असून उच्च शिक्षित, निर्भीड, कणखर व्यक्तिमत्व, वड वडगाव शेरी मतदारसंघाच्या वर्णांगीण विकासासाठी एकच उत्तम पर्याय असे मजकूर लिहिण्यात आला आहे. कारण याच मतदारसंघात ठाकरे गटाचे सत्तर हजाराहून अधिक मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. यावर विचारले असता अंधारे यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. पक्षातील सर्व आदेशांचे पालन करणारी आणि संघटन बा बांधणीला प्राधान्य देत काम करणारी शिस्तप्रिय शिवसैनिक आहे. विधानसभा निवडणुकीत माझ्यावर काय जबाबदारी असेल ती अजून निश्चित झाली नाही. सन्माननीय पक्षप्रमुख जी जबाबदारी देतील ती जबाबदारी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेन, हे माझे कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान वडगाव शेरी मतदारसंघात सध्या विद्यमान खासदार सुनील टिंगरे अजित पवार गटात आहेत. याच मतदारसंघात भाजपाचे जगदीश मुळीक विधानसभेची तयारी करताना दिसत आहेत, तर महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. असे असलं तरी या मतदारसंघावर ठाकरे गटानेही दावा सांगितला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा कुणाला सुटणार आणि कुणाला उमेदवारी मिळणार ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.